महाराष्ट्र राज्य कायमचं दुष्काळमुक्त करणं हे आपलं लक्ष आहे आणि त्यासाठी आपण येत्या काळात नदीजोड प्रकल्पावर भर देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. यासोबतच ग्रीन एनर्जीवरही आपला भर राहणार आहे. त्यामुळे दोन हजार तीस पर्यंत राज्यातील बावन्न टक्के वीज ग्रीन एनर्जी स्वरूपात पुरवली जाईल असंही त्यांनी सांगितलंय. वर्षावरील मुख्यमंत्रीपदाची पाटी झाकण्यात आली आहे. प्रोटोकॉलनुसार पाटी झाकण्याचा निर्णय घेण्यात आला. अजूनही वर्षावर एकनाथ शिंदेंचं वास्तव्य आहे, त्यामुळे त्यांचं नाव तसंच ठेवण्यात आलंय. मात्र नाव वगळून केवळ मुख्यमंत्री ही पाटी झाकण्यात आली आहे. फडणवीसांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताच शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी सोशल मीडियावरून शुभेच्छा दिल्यात. सोशल मीडियावर फोटोसह शुभेच्छांच्या पोस्टमुळे पाटील यांनी फडणवीसांची भेट घेतल्याची चर्चा रंगतीये. हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील ठाकरे यांनी हा फोटो शेअर केला आहे. पुणे पालकमंत्री पदावरून भाजप राष्ट्रवादी अजित पवार गटात रस्सीखेच सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पुण्याच्या पालकमंत्री पदावर राष्ट्रवादी अजित पवार गटाचा दावा असतानाच आता भाजपकडून देखील दावा केला जातोय. भाजपकडून मागणी केली जात असल्यानं या दोन्ही पक्षात रस्सीखेच पाहायला मिळतेय. काही गोष्टी सस्पेन्स ठेवायच्या असतात, नाही तर असं वाटायला नको की नाव घेतलं आणि लगेच तयार झाल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शपथविधीवरून आमदार भरत गोगावलेंनी विधान केलंय. तसंच मंत्रिमंडळ विस्तार अकरा किंवा बारा तारखेला होणार असल्याचंही गोगावलेंनी म्हटलंय. श्रीजया चव्हाण मंत्रिपदासाठी इच्छुक नाहीत असा दावा खासदार अशोक चव्हाणांनी केलाय. त्यामुळे श्रीजयांच्या मंत्रिमंडळ समावेशाच्या शक्यतेवर स्पष्टीकरण मिळालंय. मंत्रिपदाबाबत जो निर्णय घेतला जाईल त्याचं पालन केलं जाईल असं विधान भाजप आमदार संजय केळकरांनी केलंय. यावेळी राऊतांनी आत्मचिंतन करावं असा सल्लाही त्यांनी दिलाय. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेतर्फे केळकरांचा सत्कार करण्यात आला आणि यावेळी ते बोलत होते. मंत्रिपदाच्या निर्णयाबाबत संजय शिरसाटांनी प्रतिक्रिया दिली आहे. गृह मंत्रालयाबाबत नेत्यांच्या बैठकीत निर्णय होणार आहे. तसंच पक्षाचे मंत्री त्याच्या पक्षाचा नेता निवडणार असल्याचं यावेळी शिरसाटांनी म्हटलंय. मुरगुडमध्ये विषबाधेमुळे दोन चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यावर हसन मुश्रीफांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना संबंधित कुटुंबांना मदत करण्याबाबत विनंती करणार असल्याचं मुश्रीफांनी म्हटलंय. त्याचबरोबर फूड अँड ड्रग विभागानं याबाबत चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबाबतीत भावना व्यक्त केली आहे. शिंदे रडणारे नाही तर लढणारे नेते आहेत. एकनाथ शिंदेंच्या रूपानं महाराष्ट्राला चांगला मुख्यमंत्री मिळाला अशी भावना बावनकुळे यांनी व्यक्त केली आहे.
एकनाथ शिंदेशिवाय शपथविधीची भाजपची तयारी होती असं वक्तव्य संजय राऊतांनी केलंय. तर सुप्रिया सुळेंनीही राऊतांच्या वक्तव्यावर शक्यता नाकारता येत नाही असं विधान केलंय. मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना एक जानेवारीपासून एकवीसशे रुपये द्यावे अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. दरम्यान महायुती सरकारनं जी आश्वासनं दिली ती पूर्ण करणार असल्याचं संजय शिरसाट म्हणाले. हिवाळी अधिवेशनात याबाबत तरतूद करण्यात येईल असंही त्यांनी माहिती दिली आहे. विधानसभा निवडणुकीत मित्रपक्ष आणि भाजपकडून योग्य मदत न मिळाल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादीच्या पराभूत उमेदवारांकडून करण्यात आलाय अशी माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर पक्षाच्या पराभूत उमेदवारांची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये भाजपसह मित्रपक्षांबाबतची नाराजी मांडण्यात आली आहे. एकाच पक्षाचं सरकार असल्यावरही धुसफूस असतेच आणि महाराष्ट्रात तर तीन सरकार पक्षाचं सरकार आहे अशी प्रतिक्रिया छगन भुजबळांनी दिली आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष मंत्रिपदासाठी आग्रह धरणार, उच्च पद सोडताना सर्वच नाराज होतात असंही भुजबळ म्हणाले. विरोधकांवर हसन मुश्रीफांनी टोला लगावलाय. लोकसभेच्या वेळी ईव्हीएम चांगलं होतं, आता महायुतीच्या जागा आल्या तर त्यावेळी ईव्हीएम बाद झालं कसं असा प्रश्न उपस्थित करत मुश्रीफांनी विरोधकांना टोला लगावला. त्याचबरोबर लाडकी बहीण शेतकरी योजनेमुळे निवडणुकीमध्ये चांगला निकाल लागल्याचंही मुश्रीफ म्हणाले. ईव्हीएम विरोधातला आवाज जनतेचा आहे, पक्षांचा नाही असं म्हणत नाना पटोले यांनी सरकारवर टीका केली आहे. मारकडवाडीनं सरकारच्या मनात लपलेला मत चोरणारा डाकू समोर आणलाय, तिथं सरकारनं मॉक पोल होऊ दिला नाही, सरकार घाबरलं असं हल्लाबोल पटोलेंनी केलाय. ईव्हीएम संदर्भात गैरसमज पसरवणाऱ्या लोकांवर आणि त्यांच्या पक्षांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सांगलीच्या भाजपकडून करण्यात आली आहे. याबाबतचं निवेदन देखील भाजपच्या सांस्कृतिक आघाडीच्या वतीनं मिरजेच्या प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मागील नऊ महिन्यांपासून शेतकऱ्यांनी पंजाब हरियाणा सीमेवर तळ ठोकून मोर्चा केला होता. मात्र आता शेतकऱ्यांनी दिल्लीकडे मोर्चा वळवलाय. हरियाणा पोलिसांनी शेतकऱ्यांना इशारा दिला, पण शेतकरी थांबले नाहीत. त्यामुळे पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये तणाव निर्माण झालाय. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी आणि निमलष्करी दलांनी बॅरिकेड्स लावून शेतकऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न केलाय. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचं निधन झालंय. नाशिकच्या रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ब्रेन हॅमरेजमुळे त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. दीड महिन्यांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं निधन झालंय. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ट्विटरद्वारे श्रद्धांजली वाहिली आहे. त्याचबरोबर विरोधी पक्षनेते, मंत्री अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीपणे सांभाळल्या अशी भावनाही यावेळी फडणवीसांनी व्यक्त केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांच्या यांना श्रद्धांजली वाहिली आहे. महाराष्ट्राच्या राजकारण आणि समाजकारणातील मार्गदर्शक नेतृत्व हरपलं अशा शब्दात अजितदादांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या.
ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं निधन झालंय. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ट्विटरद्वारे भावना व्यक्त करत मधुकररावांना श्रद्धांजली वाहिली. मधुकररावांचं जाणं हे माझं वैयक्तिक नुकसान आहे, तसंच महाराष्ट्राचंही कधीही न भरून येणारं नुकसान झालंय, असं यावेळी शिंदेंनी म्हटलंय. भुसावळमध्ये जावयानं सासऱ्याच्या घरावर डल्ला मारला. आरोपीनं तेहतीस तोळा सोनं आणि दोन लाख साठ हजार रुपयांची रोख रक्कम लंपास केली आहे. विशेष म्हणजे चोरीबाबत फिर्याद देण्यासाठीही हा जावईच पोलीस स्टेशनमध्ये आला होता. माळशिरसमधील कान्हेर गावात तीस ते पस्तीस एकर ऊस दिवसाढवळ्या जळून खाक झालाय. मागील काही दिवसांपासून बऱ्याच शेतकऱ्यांच्या ऊसाच्या फडाला आग लागतायत, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. सदर ऊस आपोआप पेट घेतोय की कोणी व्यक्तीकडून तो पेटवला जातोय याचा पोलीस तपास करतायत. कल्याण ते सापर्डे गावात एका बंगल्यातील देवाऱ्यात साप आढळल्याची घटना समोर आली आहे. भक्ष्याच्या शोधात भला मोठा साप चक्क देवाऱ्यात दडून बसला. दरम्यान सर्पमित्रांनी शिताफीनं सापाला पकडून जंगलामध्ये सोडलाय. नाशिक शहरात मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक ठिकाणचे रस्ते खड्डेमय झालेत, तर अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. यामुळे पुन्हा एकदा नाशिक महानगरपालिकेच्या कामापुढे प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. वर्धाच्या मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये अळ्या आढळून येत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. तसंच वसतिगृहात जेवण, नाश्ता आणि इतर आहार ठरल्यावेळी मिळत नसल्याचाही आरोप करण्यात आलाय. मुंबईमध्ये क्षयरोग निर्मूलनासाठी शंभर दिवस मोहीम राबवणार आहेत. सव्वीस प्रभागांमध्ये सात डिसेंबरपासून ही मोहीम सुरू होणार आहे. क्षयरोगाचा मृत्यू दर कमी करणं, क्षयरोगाचा प्रसार कमी करून नवीन क्षयरोग रुग्ण टाळणं हे मोहिमेचं उद्दिष्ट असणार आहे. कृषी पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या जागा रिक्त आहेत, त्यासाठी विद्यापीठ स्तरावर प्रवेश दिले जाणार आहेत. त्यासाठी दहा डिसेंबर रोजी प्रवेश फेरी राबवण्यात येणार आहे. दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी कृषी परिषदेच्या अंतिम गुणवत्ता यादीत समाविष्ट असलेले आणि प्रवेशित नसलेले विद्यार्थी या फेरीसाठी पात्र ठरणार आहेत. मध्य रेल्वेवर उद्या मेगा ब्लॉक असणार आहे. माटुंगा मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावर तसंच अप आणि डाऊन हार्बर मार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहे. सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक असेल. मुंबईत सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्या अस्वच्छता पसरवणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. यासाठी महापालिकेनं ठिकठिकाणी क्लीनअप मार्शलची नियुक्ती केली आहे. त्यामुळे सात महिन्यात तीन कोटी छत्तीस लाख रुपयांचा दंड वसूल केला असून एक लाख सोळा हजार प्रकरणाची नोंद करण्यात आली आहे. पालघरमध्ये मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्ग उभारणीच्या कामाचा वाद आणखीनच चिघळलाय. कोचाई बोरमाळामध्ये शासनाकडून जमिनीचा मोबदला न मिळाल्यानं प्रकल्प पीडित शेतकऱ्यांच्या पत्नीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं एकच संताप व्यक्त होतोय.
सांगलीतील जिल्हा परिषद शाळेतील झिरो शिक्षक प्रकरणी मुख्याध्यापकासह केंद्र प्रमुखाला निलंबित करण्यात आलंय. तासगावच्या निमणीमध्ये मुख्याध्यापकांच्या जागी झिरो शिक्षक म्हणून एक महिला मुलांना धडे देत असल्याचा प्रकार समोर आला. यावरून ही कारवाई करण्यात आली आहे.